महाराष्ट्रातील अनेक संघटनांनी म्हणजे 40पेक्षा जास्त संघटनांनी एकत्र येऊन मराठा समाजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, म्हणजे ते प्रलंबित प्रश्न मग सामाजिक असतील किंवा अन्य कोणते असतील, त्या सगळ्या प्रश्नांना मुळापासून आपल्याला हात घालण्याची गरज आहे ही सगळ्यांनी एक समान बाब अधोरेखित केली आणि त्याच मुद्द्यांवरती आज जवळपास आमच्या 10 मागण्यांवरती एकमत झालेलं आहे. आणि मराठा आरक्षणाव्यतिरिक्त अन्य मुद्द्यांवरती जे काम करायचं आहे त्या मुद्द्यांवरती आम्हाला शासनाकडे एक संवाद साधण्याची आम्ही सुरुवातीला तयारी दर्शवतो आहोत आणि शासनाकडे संवाद साधून आमच्या ह्या मागण्या शासनापुढे मांडणार आहोत. त्यानंतर शासनाचा कसा प्रतिसाद येतोय ते पाहून मग या संघटनांची मागण्यांबाबतची पुढील दिशा ठरवण्यात येईल.
खरं तर तुम्ही
जरांगे पाटील देखील अजूनही आंदोलन करतायत किंवा मध्ये देखील त्यांनी केलं, मात्र त्यांना फारसं यश येताना दिसत नाही किंवा त्याची दखल घेतली जात नाही असं दिसतं.
आणि आता हे तुम्ही
मग अशा परिस्थितीमध्ये सरकारशी चर्चा करणं
आणि ह्या बाजूला दुसऱ्या बाजूला मी प्रश्न विचारतो की कारण 42 संघटना एका बाजूला आणि मनोज जरांगे पाटील एका बाजूला, असंही वातावरण मग नाही?
अजिबात नाही. मनोज भाऊ जे सातत्याने सांगत असतात की त्यांच्या मागे